उत्तर, प्रश्नाचं उत्तर तुमच्याच बोलण्यामध्ये आहे. कोणी सोडवला अगोदरपासून तो प्रश्न?
संस्थाने केलं इथे.
बरोबर. ह्या आमच्या ताई नाही प्रश्न विचारला ना गावडे साहेब, उत्तर ऐका.
म्हणजे मी सांगत नाही, तिथे पाटीवर नोंद आहे तिथे. <laughs> बरोबर आहे.
ज्यांनी आरोग्याचा प्रश्न संस्थेने सोडवलं, पाण्याचा प्रश्नाचं पाण्याचं नियोजन सुरुवातीपासून हे संस्थेने केलं. आज संस्थेच्या एक कुटुंबातला सदस्य आज नगराध्यक्ष म्हणून बसलेला आहे. हेच तर मी सांगण्याच्या या पत्रकार परिषदेमध्ये बसतोय. तुम्ही जे आज आपल्याला संधी आलेली आहे इतिहासाची पुनरुक्ती करण्याची, जी संधी तिथून ते आज ह्या पिढीपर्यंत आज चालून आलेली आहे, प्लस ताईंबरोबर सत्तेची जोड आहे, पालकमंत्री त्यांच्याबरोबर आहे, मुख्यमंत्री त्यांच्याबरोबर आहे, आदरणीय पंतप्रधान त्यांच्याबरोबर आहे. त्यांनी कुठलाही प्रस्ताव मंत्रालयावर पाठवला तर पालकमंत्री म्हणून, मी मुख्यमंत्री म्हणून, प्रधानमंत्री म्हणून आम्ही सगळे ते सगळे त्यांच्याबरोबर आहोत. म्हणून त्या काळात सुरू केलेलं काम आता परत पुढच्या पिढी म्हणून आज ताईंना पुढे घेऊन जाण्याची संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं सोनं ते निश्चितपणे करतील असा माझा ठाम विश्वास आहे.